ठाण्यात इंडिया महाविकास आघाडीची वज्रमूठ, जोरदार शक्तिप्रदर्शन करत राजन विचारे यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. मिंधेची उमेदवारी गुजरातमधून आदेश आल्यानंतर आदित्य ठाकरे यांची टीका. ठाणे दिनांक एकोणतीस प्रतिनिधी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे लोकसभेचे इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी ठाण्यातील कोपनेश्वर मंदिर येथे दर्शन घेऊन धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शक्ती स्थळावर आशीर्वाद घेऊन आज जोरदार शक्तिप्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. शिवसेना नेता आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत भव्य रॅली काढण्यात आली. ठाण्यातील इंडिया महाविकास आघाडीची वज्रमूठ पाहायला मिळाली. तसेच ठाण्यात मिथेची उमेदवारी गुजरातमधून आदेश आल्यानंतर ठरणार असल्याची खरमरीत टीका करत आदित्य ठाकरे यांनी गद्दार गँगवर जोरदार निशाणा साधला. इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी आज जोरदार शक्तिप्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. राजन विचारे यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी भर उन्हात कार्यकर्त्यांची गर्दी झाल्याने हे ठाणेकरांचे प्रेम असल्याचे ठाकरे म्हणाले. शिवसेना आणि ठाण्याचे जुने नाते आहे. ही लढाई पक्ष आणि बाप सोडणाऱ्या, संविधान बदलणाऱ्या आणि महाराष्ट्राला दिल्लीमध्ये झुकवणाऱ्यांच्या विरोधात असल्याचे ठाकरे यांनी सांगितले. त्यावेळी शिवसेना युवासेना सचिव वरुणजी सरदेसाई, माजी मंत्री जितेंद्र आव्हाड, काँग्रेस अध्यक्ष ठाणे जिल्हा विक्रांत चव्हाण, शिवसेना उपनेते विजय कदम, संभाजी ब्रिगेड अध्यक्ष अँड मनोज आखरे, नवी मुंबई काँग्रेस जिल्हाध्यक्ष कौशिक आनंद, काँग्रेस उपाध्यक्ष राखी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष नवी मुंबई सलुजा सुतार, काँग्रेस महिला आघाडी पूनम पाटील, जिल्हाप्रमुख विठ्ठल मोरे, द्वारकानाथ भोईर, प्रभाकर म्हात्रे, केदार दिघे, अनिश गाढवे, मुजफ्फर हुसेन, धर्मराज्य पक्ष अध्यक्ष राजन राजे व इंडिया महाविकास आघाडीचे प्रमुख नेते व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते.
लोकांचं प्रेम, लोकांचा प्रतिसाद हा आमच्या सोबत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबत आहे, गद्दारांबरोबर बिलकुल नाही. भाजपा त्यांना सीट देईल की नाही, भाजपा त्यांना सीट देईल की नाही, इथपासून सुरू आहे. गद्दारों के साथ कोई नहीं खड़ा था. ये ये प्यार का प्रतीक है, प्रेम का प्रदर्शन है.
पण ठाण्याचं दैवत, ठाणे जिल्ह्याचं दैवत धर्मवीर आनंद दिघे साहेब या ठिकाणी यांच्या पुतळ्याला हार घालून त्याचबरोबर स्मृती स्थळावर या ठिकाणी आम्ही रॅली काढून कलेक्टर ऑफिसला जाणार आहोत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी दर्शन घेणार आहोत. अशा पद्धतीने या महाराष्ट्राला, या देशाला त्यांनी संविधान दिलं, त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, ते महारा महाराष्ट्राचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साक्षीने या नवीन एक इतिहास घडवण्यासाठी आपण सर्व इंडिया महाविकास आघाडी या ठिकाणी वाटचाल करणार आहे.
साहेब, आपण अर्ज भरायला निघालात, परंतु समोर कोणीही उमेदवार दिसत नाही.
मला वाटतं उमेदवारांना शुभेच्छा बी दिलेल्या आहेत, परंतु ते उमेदवार शुभेच्छा घ्यायला पण तयार नाहीत, त्याला करायचं काय?
साहेब, कशा प्रकारे नागरिकांसमोर जाणार आहात, कोणकोणती कामे घेऊन?
मला वाटतं गेल्या पस्तीस वर्षे या ठाणे शहराचा मी चार वेळा नगरसेवक, महापौर, आमदार, दोनदा खासदार ही काम करण्याची संधी ठाणेकर जनतेने दिलेली आहे.
मत आहे.
आणि तुम्ही बघितलं असेल, नवी मुंबई ची जनता असेल, मीरा भाईंदरची जनता असेल, गेली दहा वर्ष या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, महानगरपालिका यांच्या माध्यमातून जी विकास कामं जी आहेत, उदाहरणार्थ ठाण्याचं railway station multi model hub या ठिकाणी आपण ते डेव्हलप करतोय. त्यानंतर तुम्ही बघितलं असेल या तुमचं नवीन असं ऐतिहासिक स्टेशन या ठिकाणी तयार होते. आरोग्य खात्याच्या जागेवर मेंटल हॉस्पिटल येते. तुमचं नवीन स्टेशनाचं काम त्या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे आणि त्या कामाला सुद्धा सुरुवात झाली असेल. दिघा स्टेशन नवी मुंबईतलं तयार झालेलं आहे. मीरा भाईंदरमध्ये मीरा रोड आणि भाईंदर स्टेशन हे अद्ययावत करण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी विविध कामं गेल्या दहा वर्षामध्ये केलेली आहेत, म्हणून मला नक्की खात्री आहे या ठिकाणची मीरा भाईंदरची जनता असेल, ठाण्यातली जनता असेल किंवा नवी मुंबईतली जनता असेल, ही नक्कीच या ठिकाणी परत तिसऱ्यांदा काम करण्याची संधी मला देईल.
विजयाचीच मिरवणूक आहे. अर्ज नाही भरत आहे आम्ही, आम्ही विजयाच्या दिशेने कूच करतो आहोत. विजय नक्की आहे. युती जी झालेली गोची याच्याबद्दल आम्हाला बोलायचंच नाही. मुख्य मुख्यमंत्र्याचं नाक बंद करून टाकलाय, श्वास घेता येत नाहीये. अंडर करंट मोठा आहे आणि तो अंडर करंट गद्दारी विरुद्ध आहे, तो अंडर करंट भाजपच्या खोटारडेपणा विरुद्ध आहे. दोन कोटी नोकऱ्या, महागाई कमी करणार, इथे गॅसचा भाव बाराशे रुपये, आम्ही पाचशे रुपयाला गॅस देणार म्हणजे देणार, आम्ही पेट्रोल साठ रुपयाला विकणार म्हणजे विकणार.
आप आप अगर देख सकते हो कि हम लोग अभी जो फिलहाल हैं वो शक्ति स्थल पे हैं जो दिघे साहब का है, और दिघे साहब के चरणों में नतमस्तक होकर राजन जी विचारे साहब जो तीसरी बार सांसद के लिए जो अर्ज दाखिल करने वाले हैं, वो अर्जी कुछ क्षणों में या कुछ वक्त में वो अर्जी दाखिल करेंगे। पर लोगों के प्रति जो निष्ठा, जो पक्ष के प्रति निष्ठा, पक्ष के नेताओं के प्रति निष्ठा, जिस हिसाब से विचारे साहब ने गए दस साल में जो काम किया हुआ है, मुझे ऐसे लगता है कि दिघे साहब के खरे संस्कार उनका शिष्य लेके आगे बढ़ रहे हैं।
हो, आज तारीख वीस आहे.
आज आम्ही इतिहास घडवणार आहोत, गर्दीचा उच्चांक घडवणार आहोत, कारण ही गर्दी निष्ठावंतांची असेल, गद्दारांची नसेल. आज आम्ही आज सर्वजण सगळेच जण सगळे कार्यकर्ते एक मनामध्ये ठाम निश्चय घेऊन चाललेलो आहे की हिटलरशाही चालणार नाही, मग ती ठाण्यातली असू दे किंवा दिल्लीची असू दे, ती आम्ही पाडणारच. आणि ती पाडण्यासाठी आज आमचे निष्ठावंत खासदार राजन विचारेंचा अर्ज दाखल करण्यासाठी आम्ही सगळे चाललेलो आहोत.